माझं नाव सोहेल शमशुद्दीन शेख. पोलीस दलामध्ये एकूण माझी पाचवी पिढी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोबती, यांच्या दरबारात, यांच्या सैन्यामध्ये माझे पूर्वज होते. आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे ते, तर त्यांचा एक सोबत आमचे पूर्वज होते हे सांगताना, बोलताना किंवा आम्हाला स्वतःला जाणवताना खूप गर्व होतो. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणं आणि त्यांच्या वागणुकीवर चालणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणलं की संपलं असं नाही आहे. महाराजांच्याकडे कुठलाही भेदभाव नव्हता. आता हे परिस्थिती बघून थोडं वाईटही वाटतं, परंतु काही फरक पडत नाही, कारण की आमच्या मनात ह्या आपल्या देशावरती प्रेम आहे, देशभक्ती आहे. आम्ही आप आमच्या देशाचा, ह्या आपल्या देशाकरता काहीही करायला तयार आहे.
नमस्कार, BakharLive मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, गेल्या काही कालात अ, खरं तर एक वाद जो आहे तो निर्माण झाला होता, तो म्हणजे इतिहासाशी संबंधित हा वाद होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना सहकार्य करणारे मुस्लिम मावळे होते का नव्हते, असा एक पेच, असा एक वाद जो आहे तो त्या काळात निर्माण झाला, या मधल्या काळात निर्माण झाला होता. मध्यंतरी हा चित-, एक चित्रपट देखील आला होता, खालिद का शिवाजी, या चित्रपटावरून हा संपूर्ण वाद होता. मात्र या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण आज सोहेल शेख यांना भेटणार आहोत. खरं तर ते पोलीस दलात सेवेत आहेत आणि त्यांच्या अनेक पिढ्या या पोलीस दलात सेवेत होता. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांच्या वंशजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांना सचिव पदावरती राहून सहकार्य केलेलं आहे. म्हणजे महाराजांना सोहेल शेख यांच्या वंशजांनी त्या काळात मदत केलेली आहे. एकूणच त्यांचा हा संपूर्ण प्रवास आणि त्यांच्याकडे असणाऱ्या शिवकालीन शस्त्रांविषयी आपण जाणून घेणार आहोत. आता मी त्यांच्या घरात आहे आणि त्यांच्यासोबत आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत.
ही मराठा धूप आहे. त्याच्यानंतर हा दानपट्टा आहे, हा वेगळ्या प्रकारचा आहे, हे नागासारखा आहे. त्याच्यानंतर ही वक्र धूप आहे. ह्या धोपीला इथं थोडासा फरक असतो पुढे, तर तिला वक्र धूप म्हणतात. ही शमशेर आहे. ह्या काही शिक्के आहेत त्यावेळेचे. त्यानंतर हे काही काझींचे त्यावेळेचे फारसीचे कागद आहेत.
त्यानंतर ही वाघनखं आहेत, इथे वाघनखं आहेत. हे लिहिण्याचं शाईचं त्यावेळेचं. त्याच्यानंतर हे सनद आहेत. हे छत्रपती शहाजी राजांनी दिलेली सनद आहे काजीपदाची. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही सनद आहेत. ह्या ह्या महाराजांचे प्रधान जे मोरेश्वर म्हणून होते, तर त्यांची ही सनद आहे. एक मिनिट, चारशे एकर जागा होती, त्या जागेचा हा उल्लेख आहे याच्यामध्ये.
हो.
हे महाराजांचे शिक्का आहे, राजमुद्रा.
ओके. या सगळ्या झेरॉक्स स्वरूपात आहेत का?
नाही, हे पुरातत्व विभागातनं मी करून आणले आहेत. हे जे ओरिजिनल पण आहे माझ्याकडे, हे ओरिजिनल आहे म्हणून ते पुरातत्व विभागाकडनं आपण शिक्का मारून घेतलेला आहे.
आपलं पूर्ण परिचय.
माझं नाव सोहेल शमशुद्दीन शेख. मी पोलीस मुख्यालय येथे कार्यरत आहे. दोन हजार नऊमध्ये पोलीस खात्यात मी भरती झालो.
अ, साधारण आपल्या किती पिढी या पोलीस अ, दलात आहेत सेवेत?
पोलीस दलामध्ये एकूण माझी पाचवी पिढी आहे आणि आम्ही एकूण आत्तापर्यंत सव्वीस जण पोलीस खात्यात आहे. माझे खापर पंजोबा, त्यानंतर पंजोबा त्यांची सात मुलं, माझ्या आजोबांची नऊ मुलं, त्यांच्या भावांची दोन मुलं आणि आम्ही आठ भाऊ, असे आम्ही एकूण सव्वीस जण पोलीस खात्यात आहोत.
अ, सर, तुमच्या घरामध्ये शिवकालीन शस्त्र आढळतात, त्याची नेमकी काय कारणं आहेत?
शिवकालीन शस्त्र आणि ज्या महाराजांच्या सनदा वगैरे आहेत तर त्याची पार्श्वभूमी अशी की छत्रपती शिवाजी महाराज यांचे सचिव, वकील या आणि फा फारसी जे पत्रव्यवहार होता त्याचं जे देखरेख होती ते आमच्या पूर्वजांकडे होती. त्याच्यामुळं त्यावेळेस महाराजांच्या सैन्यामध्ये आमचे पूर्वज होते, त्यामुळे ही शस्त्र किंवा ज्या सनदा आहेत आणि इतर काही वस्तू आहेत आमच्या त्या आढळतात.
अ, एकूणच या सगळ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच तुमच्या पूर्वजांची नियुक्ती या खाजी अ, पदावरती केली होती का?
काझीपत्त हे बघा, हे आदिलशाही होतं आणि मुस्लिमांचे न्यायनिवाडे सोडवण्याकरता काझीपत होतं, तो एक वेगळा म्हणजे भाग आहे. परंतु महाराजांनी विशेष त्यावेळेस जे मुघल होते, आदिलशाही होती, कुतुबशाही होती, तर ह्यांची जी लँग्वेज होती, शासकीय लँग्वेज ही का फारसी होती. तर त्या त्यांच्याशी पत्रव्यवहार करणे किंवा त्यांच्याशी जे काही सल्ला मसलत करणे ह्यामध्ये कुठली अडचण येऊ नये त्याकरता आमचे पूर्वज काजी हैदर आणि इतर काही लोक होती काजी पदावरची, तर त्यांना महाराजांनी फा पारसनीस म्हणून त्यांची निवड केली होती. त्याचप्रमाणे काजी हैदर जे माझे पूर्वज आहे, माझे आजोबा आहेत, तर त्यांना सचिव पदावर सल्ला त्यांचा सल्ला घेण्याकरता ठेवलेलं होतं.
यामध्ये अ, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या शिवकालीन वस्तू आहेत किंवा अ, सनदी आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी नमूद आहेत का, त्याबद्दल काय सांगाल?
अ, सनदी तर अशा आहेत की महाराजांनी जे इनाम दिलेलं आहे, पर्वती गाव आमचं इनाम आहे, तर त्या आमच्या का कामाबद्दल महाराजांनी आणि त्याच्यानंतर पण पेशव्यांनी वगैरे इनाम दिलेले आहे, ते त्याच्या सनदी आहेत. तसंच त्यावेळच्या वक्रधोप, मराठा धोप, त्याच्यानंतर दानपट्टा, अ, त्यावेळेस जे सनदीसोबत इनाम दिलं जायचं ते खंजर दिले जायचे, अ, म्हणजे आपले कट्यार टाईप, तर ते कट्यारी आहेत माझ्याकडे. भरपूर अशा वस्तू आहेत, वाघनखं आहेत, महाराजांचे शिव, अ, होन आहेत, अ, त्याच्यानंतर महाराजांचे जे शिवराई चलन होते ते शिवराई चलन आहेत आणि भरपूर असं साठा आहे.
यामध्ये अ, या सगळ्या गोष्टी जपत असताना, इतिहासाचा वारसा जपत असताना एकूणच काय मनात नेमक्या भावना असतात?
ह्या वस्तू जपताना एक गर्व आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोबती, यांच्या दरबारात, यांच्या सैन्यामध्ये माझे पूर्वज होते आणि महाराजांच्याबद्दल आम्हाला जो अभिमान आहे तो आम्ही शब्दात सांगू शकत नाही. आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे ते, तर त्यांचा एक सोबत आमचे पूर्वज होते हे सांगताना, बोलताना किंवा आम्हाला स्वतःला जाणवताना खूप गर्व होतो.
अ, एकूणच महाराष्ट्राची जी काही परिस्थिती आहे ही सगळी परिस्थिती पाहता अनेकदा काही राजकारण्यांकडून अनेक अ, हिंदू मुस्लिम असा एक वाद जो आहे तो सातत्याने निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यावेळेस मनामध्ये नेमकं काय येतं की आपले पूर्वज जर महाराजांसोबत होते, एकनिष्ठ होते, त्यांच्या अनेक लढायांमध्ये सोबत होते, तर आता कुठेतरी ही परिस्थिती बदलते आणि त्याला लोक बळी पडतात असं वाटतं?
बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणं आणि त्यांच्या वागणुकीवर चालणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणलं की संपलं असं नाही आहे. महाराजांच्याकडे कुठलाही भेदभाव नव्हता. जर भेदभाव असता तर आमचे पूर्वज त्यांच्याकडे नसते आणि त्यांनी आमच्या पूर्वजांना एवढं जपलं नसतं. मा-, मी असं आहे म्हणजे एक वाचलेलं एका ठिकाणी, एक कोणतरी पंत होते, तर ते पंत आमच्या पूर्वजांवरती थोडंसं जळत होते काजी हैदर यांच्यावर, कारण की महाराज त्यांचं लाड करायचे असं ते नमूद आहे. मग महाराजांना त्यांनी एकदा सांगितलं की तुम्ही ह्या मुसलमान यवन, यवन लोकांवरती विश्वास ठेवता, हे वि-, विश्वास प्र-, योग्य नाही आहे. तर महाराजांनी त्यांना सांगितलं, बघा कुठला जाती धर्म, कुठल्या जाती धर्माचे लोक ह्यांच्यात गद्दारी नसते, तर प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक जातीमध्ये कुठं ना कुठं गद्दार माणूस असतो, त्याचा धर्माशी काही संबंध नाही. महाराजांचे असे वाक्य होते. आता हे परिस्थिती बघून थोडं वाईटही वाटतं, परंतु काही फरक पडत नाही, कारण की आमच्या मनात ह्या आपल्या देशावरती प्रेम आहे, देशभक्ती आहे. आम्ही आपल्या आमच्या देशाचा ह्या आपल्या देशाकरता काहीही करायला तयार आहे. तर त्याच्यामुळे कुणी काही बोललं तर काही फरक पडत नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.